ओम नमः शिवाय. सौराष्ट्रे सोमनाथंच श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जैन्यां महाकालम् ओंकारं ममलेश्वरं परल्यां वैद्यनाथंच डाकिन्यां भीमशंकरं सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्या तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेशं च शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति, स्मरणेन विनश्यति. जय भोले, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. मित्रांनो, चला आनंदी होऊया. या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण पवित्र असणाऱ्या बाराही ज्योतिर्लिंगांची माहिती बघणार आहोत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण ह्या बारा ज्योतिर्लिंगांची अगदी थोडक्यात माहिती बघूया. पुढील येणाऱ्या आपल्या मालिकेत आपण प्रत्येक ज्योतिर्लिंगाची सविस्तर अशी माहिती बघणारच आहोत. मित्रांनो, या पवित्र अशा बारा ज्योतिर्लिंगांचे नुसते नामस्मरणाने, चिंतनाने सकळ पापांची राख होऊन जाते. मित्रांनो, आपण केलेल्या सातही जन्मातील जे काही पापकृत्य असतील त्यांचे क्षालन करण्याची शक्ती ह्या बारा ज्योतिर्लिंगांच्या नामस्मरणात आहे, स्मरणात आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया भगवान शंकरांचे बारा ज्योतिर्लिंगांची माहिती. भगवान शंकरांचे हे बारा ज्योतिर्लिंग अत्यंत पवित्र व श्रद्धेचे मानले जातात. स्कंद पुराणात, शिवपुराणात आणि लिंग पुराणात या बारा ज्योतिर्लिंगांचा महिमा वर्णन केलेला आहे. ज्योतिर्लिंग म्हणजे ज्योतीच्या स्वरूपातील शिवलिंग, जिथे स्वयंमेव भगवान शंकर तेजोमय आणि प्रकाश रूपाने प्रकट होतात. आपण सोमनाथ या ज्योतिर्लिंगांची माहिती बघूया. गुजरात राज्यातील हे प्रसिद्ध असं ठिकाण आहे. चंद्रदेवाला म्हणजेच सोमदेवाला दक्ष प्रजापतीने दिलेल्या शापापासून मुक्त करण्यासाठी शिवाने येथे प्रकट होऊन चंद्राला आशीर्वाद दिला, म्हणून या लिंगाला सोमनाथ असे नाव पडले आहे. मित्रांनो, दुसरं आणि प्रसिद्ध ज्योतिर्लिंग आहे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. आंध्र प्रदेश राज्यातील श्री शैल पर्वतावर हे स्थित आहे. पार्वती माता व भगवान शंकर यांची कृपा लाभलेलं हे स्थान आहे. शिव आणि पार्वती स्वतः येथे निवास करतात अशी भक्तांची श्रद्धा आहे. तिसरं आणि महत्त्वाचं ज्योतिर्लिंग आहे मित्रांनो महाकालेश्वर. मध्य प्रदेश राज्यातील उज्जैन नगरीमध्ये स्थित असलेलं हे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग कालभैरव स्वरूपातील शिव येथे महाकालेश्वर म्हणून विराजमान झालेले आहेत. मृत्यूवर विजय मिळवून देणारं आणि मोक्ष देणारं हे स्थान आहे. चौथं ज्योतिर्लिंग आहे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. हेही मध्य प्रदेशामध्येच स्थित आहे. नर्मदा नदीच्या काठावरती वसलेलं हे ज्योतिर्लिंग आहे.
बेटावरती हे ओंकाराच्या आकाराचं तयार झालेलं जे स्थान आहे तिथेच हे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग असल्यामुळे या ओंकारेश्वर यास नाव प्राप्त झालेलं आहे. येथे पूजेमुळे पश पापक्षय व मोक्षप्राप्ती होते असे मित्र भक्तांची श्रद्धा आहे. यानंतर येतं पाचवं ज्योतिर्लिंग केदारनाथ ज्योतिर्लिंग. उत्तराखंड राज्यातील हिमालय पर्वतामध्ये असलेलं हे केदारनाथ ज्योतिर्लिंग अतिशय महत्त्वाचं आहे. महाभारताच्या युद्धानंतर पांडवांनी प्रायश्चित्तासाठी भगवान शंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी येथे महान अशी तपश्चर्या केली होती. कठोर हिमालयातही लाखो भाविक दरवर्षी येथे दर्शनासाठी जात असतात. यानंतर येतं सहावं ज्योतिर्लिंग भीमाशंकर ज्योतिर्लिंग. महाराष्ट्रामध्ये पुण्याजवळ असणारं हे ज्योतिर्लिंग आहे. <clears throat> Bhim नामक राक्षसाचा संहार करून भगवान शंकर येथे प्रकट झाले होते. सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये हे पवित्र असं स्थान वसलेलं आहे. यानंतर सातवं ज्योतिर्लिंग आहे काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग, म्हणजेच वाराणसी येथे स्थित असलेलं उत्तर प्रदेश राज्यातील हे मोक्षनगरी म्हणून ठिकाण आहे. काशीमध्ये भगवान विश्वनाथ विराजमान आहेत. तेथे दर्शन केल्याने मृत्यू पश्चात मोक्ष मिळतो अशी ही भक्तांची मान्यता आहे. यानंतर येतं आठवं ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. नाशिक जिल्ह्यातील, महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यातील हे महत्त्वाचं ज्योतिर्लिंग आहे. गंगा माता गोदावरीचं इथे उगमस्थान आहे. अरवली पर्वतात रांगेमध्ये हे ब्रह्मागिरीच्या पर्वत शिखरांमध्ये हे ज्योतिर्लिंग बसलेलं आहे. पितृशांतीसाठी, तर्पणासाठी व कर्मकांडासाठी हे स्थान अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. नववं ज्योतिर्लिंग आहे वैद्यनाथ ज्योतिर्लिंग. झारखंड आणि बिहार सीमेलगतचं हे ज्योतिर्लिंग आहे. रावणाने केलेल्या कठोर तपश्चर्येमुळे भगवान शंकर प्रसन्न होऊन येथे प्रकट झाले. ते वैद्यनाथ म्हणून ओळखले जातात. रोगनाश व आरोग्यदायी शक्ती देणारं असं हे स्थान आहे. त्यानंतर दहावं ज्योतिर्लिंग आहे नागेश्वर ज्योतिर्लिंग. गुजरात राज्यातील द्वारकेच्या नजीक असलेलं हे सुप्रसिद्ध दारुकावन आहे. त्या दारुकावनामध्ये भगवान शंकराने आपल्या भक्ताला राक्षसापासून वाचवले होते. येथे नागेश्वर ज्योतिर्लिंग प्रकट झाले. त्यानंतर अकरावं ज्योतिर्लिंग आहे रामेश्वर ज्योतिर्लिंग. तामिळनाडू राज्यातील रामेश्वरम येथे हे रामेश्वर ज्योतिर्लिंग आहे. भगवान श्रीरामांनी लंकेच्या युद्धापूर्वी भगवान शंकरांची पूजा करण्यासाठी येथे लिंग स्थापन केलं होतं. समुद्राजवळ व पूजा केल्याने पापांचा नाश होतो अशी भक्तांची मान्यता आहे. त्यानंतर शेवटचं आणि महत्त्वाचं ज्योतिर्लिंग आहे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. बारावं हे ज्योतिर्लिंग आहे मित्रांनो. औरंगाबाद जवळ असलेलं वेरूळ हे गाव प्रसिद्ध आहे. घृष्णा नावाच्या पुण्यवती एका स्त्रीने अखंड शिवभक्तीमुळे प्रसन्न होऊन भगवान शंकर येथे प्रकट झाले होते. हे बारावे व अंतिम ज्योतिर्लिंग आहे. मित्रांनो, या बारा ज्योतिर्लिंगांचे नामस्मरण केल्यानेच पापांचा नाश होतो. प्रत्यक्ष दर्शन व पूजेमुळे भक्ताला धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारही पुरुषार्थांची प्राप्ती होते. बारा ज्योतिर्लिंग यात्रा ही जीवनातील सर्वोत्तम आणि पुण्यकारक यात्रा मानली गेलेली आहे. मित्रांनो, अशा ह्या बाराही ज्योतिर्लिंगाची महती थोडक्यात आपण बघितली आणि स्थानही बघितलं. आपला या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती बघितलेली आहे. मित्रांनो, पुढील येणाऱ्या आपल्या बारा ज्योतिर्लिंगांची जी मालिका असणार आहे त्या मालिकामध्ये सविस्तर एका एका प्रत्येक ज्योतिर्लिंगाची माहिती देणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याच्या प्रतिक्रिया आपण जरूर कळवाव्या. प्रतिक्रिया चांगली असो, कुणाला चुकीच्या काही गोष्टी वाटल्या असतील त्याही कळवाव्यात. आपल्या त्या गोष्टींमधून आम्हाला अभ्यास करण्याची संधी मिळेल, त्यातून आम्हालाही माहिती मिळेल आणि आपल्यालाही माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करू. कृपया आपण जरूर प्रतिक्रिया कळवाव्यात. धन्यवाद. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले, हर हर भोले.